हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या लग्नाच्या कार्डाचं रहस्य. कोल्हापूरजवळचं एक शांत गाव शिरोली. गावाच्या शेवटच्या टोकाला एका रस्त्याच्या वळणावर कुलकर्णी कुटुंबाचं घर. घर जुनं होतं, पण नीटनेटकं. अंगणात फुललेली मोगऱ्याची फुलं अजूनही दर संध्याकाळी सुगंध पसरवत असत. त्या घरात राहायचे शरद कुलकर्णी, वडील, निवृत्त शिक्षक. सुमनताई, आई, शांत पण दुःख मनात साठवलेली आणि त्यांचा एकुलता एक मुलगा सिद्धार्थ. पण आता त्या घरात सिद्धार्थ नव्हता. तो एक वर्षापूर्वी अपघातात गेला होता. पुण्यातील त्याचा इंजिनिअरिंगचा शेवटचं वर्ष आणि एका रात्रीचा रस्ता अपघात. त्याच्या मृत्यूने सगळं घर पोकळ झालं होतं. सुमनताई रोज रात्री त्याच्या फोटोसमोर दिवा लावत बसायच्या. शरदकाका मात्र शांततेत बुडाले होते. एक दिवस सकाळी नेहमीप्रमाणे शरदकाका पत्रपेटी उघडायला गेले. सामान्य बिले, काही जाहिराती, पण मध्ये एक सोनेरी कव्हर दिसलं. कव्हरवर हाताने लिहिलं होतं, श्री आणि सौ. शरद कुलकर्णी यांस. कव्हर उघडलं आणि आत एक लग्नाचं कार्ड होतं. कार्ड सुंदर होतं. पांढरा पार्श्वभाग, सोनेरी बॉर्डर आणि आत सुंदर अक्षरात लिहिलं होतं. आमच्या लाडका पुत्र सिद्धार्थ शरद कुलकर्णी आणि वैदेही अनिरुद्ध जोशी यांच्या विवाह सोहळ्याचं आपुलकीचं निमंत्रण. शरदकाका काही क्षण थिजले. हात थरथरले. त्यांनी कार्ड नीट पाहिलं. तळाशी तारीख होती वीस एप्रिल दोन हजार चोवीस. आणि आठवलं, सिद्धार्थचा अपघात वीस एप्रिल दोन हजार तेवीसला झाला होता. म्हणजेच अगदी त्याच दिवशीच्या वर्षानंतरचं लग्न. सुमनताईंनी कार्ड पाहताच रडायला सुरुवात केली. हा कुठला विनोद आहे शरद? त्यांनी काही उत्तर दिलं नाही. कार्ड बाजूला ठेवलं आणि काही काळ दोघं शांत बसले. नंतर शरदकाकांनी गावच्या पोस्टमनला बोलावलं. ही पत्रं तू आणलीस ना? हो सर. सगळं नियमानं आलंय. पण हे लग्नाचं कार्ड? त्या सोन्याच्या पत्रात मी सुद्धा पाहिलं, पोस्टावर पुण्याचं स्टॅम्प आहे. पुणे? सिद्धार्थ जिथं शिकायचा ते शहर.
दोन दिवसांनी शरदकाका आणि सुमनताई पुण्याला निघाले. त्यांनी सिद्धार्थच्या कॉलेजात चौकशी केली. त्याचे काही जुने मित्र भेटले. त्यापैकी एक मिहीर थोडा शांत झाला. "काका, हे ऐकणं अवघड आहे, पण सिद्धार्थचा एक मित्रमंडळातला ग्रुप अजूनही त्याचं नाव वापरत असतो. त्याचं सोशल मीडिया प्रोफाईल काहींनी डिलीट केलं नाही." "म्हणजे?" "कदाचित कुणीतरी त्याच्या नावाने काहीतरी केलं असेल." शरदकाकांनी त्या कार्डवर दिलेला पत्ता पाहिला. विवाहस्थळ शुभम लॉन, बाणेर. ते तिथे गेले, पण गेटवर चौकशी केली तेव्हा मॅनेजर म्हणाला, "साहेब, त्या नावाने कोणतीही बुकिंग नाही. ना सिद्धार्थ, ना वैदेही." शरदकाकांनी शोध सुरू ठेवला. त्या कार्डात दिलेला मोबाईल नंबर त्यांनी डायल केला. तीन रिंग झाल्या आणि एक स्त्रीचा आवाज आला, "हॅलो, मी वैदेही बोलतेय. बाळ, आम्ही सिद्धार्थ कुलकर्णीचे आई-वडील बोलतोय." क्षणभर शांतता. नंतर वैदेहीचा गोंधळलेला आवाज आला, "काय? पण मी सिद्धार्थला ओळखत नाही." "मग तुझं नाव त्या कार्डावर का आहे?" "माझं लग्न आहे खरं, पण माझा वर दुसरा आहे आणि आमच्या कार्डावर असं काही नाही." शरदकाका निःशब्द झाले. कोणीतरी बनावट कार्ड छापलं होतं. पण का? घरी परतल्यावर सुमनताईंनी कार्ड पुन्हा उघडलं. त्यातल्या एका कोपऱ्यात छोटं छायाचित्र होतं, सिद्धार्थ आणि वैदेहीचं एकत्र फोटो. पण सुमनताई थबकल्या. "हा फोटो आपण कधीच पाहिला नाही." शरदकाकांनी नीट पाहिलं. पार्श्वभूमीत सिद्धार्थच्या कॉलेजचा गेट होता. फोटो खराच होता, पण वैदेही कधीच त्याच्यासोबत नव्हती. मग कोणी फोटो एडिट करून बनावट कार्ड तयार केलं होतं? आणि ते कार्ड नेमकं त्यांच्या दारातच कसं आलं? त्या रात्री वीज गेली होती. सुमनताई दिवा लावून बसल्या होत्या. त्याच वेळी दारावर हलका धडधडल्यासारखं झालं. दार उघडल्यावर कुणी नव्हतं, पण दारात एक चिठ्ठी होती. "आई, मी परत आलोय. काळजी करू नको. माझं अपूर्ण राहिलेलं काम आता पूर्ण होणार आहे." खाली फक्त एक अक्षर, स. सुमनताई कोसळल्या. पण दुसऱ्या दिवशी सकाळी शरदकाकांनी त्या चिठ्ठीचा फोटो घेतला आणि पाहिलं की त्या अक्षराचं शाईचं पॅटर्न अगदी सिद्धार्थच्या जुन्या वहीतल्या अक्षरांसारखं होतं.
काही दिवसांनी शरदकाकांना समजलं की सिद्धार्थचा अपघात ज्या ठिकाणी झाला होता, तिथं आणखी एक मुलगी होती, वैदेही नावाची. ती गंभीर जखमी झाली होती, पण वाचली होती. अपघातानंतर ती काही काळ बेशुद्ध होती आणि शुद्ध शुद्धीवर आल्यावर सिद्धार्थचं नाव घेऊन ओरडत होती. कदाचित तिच्या मनात त्याच्याशी एक अपूर्ण भावनिक नातं निर्माण झालं होतं. ती मानसिकदृष्ट्या काही काळ उपचारात होती आणि काही महिन्यांपूर्वी ती पुन्हा आयुष्यात स्थिर झाली. पण तिच्या नकळत कुणीतरी तिच्या जुन्या फोटोंचा वापर करून ते विवाह निमंत्रण कार्ड तयार केलं होतं. पोलीस चौकशीत समजलं, सिद्धार्थचा एक जिवलग मित्र राजीव त्याच्यावर खूप प्रेम करायचा. त्याला सिद्धार्थच्या मृत्यूनंतर अपराधी वाटत होतं. कारण त्या रात्री राजीवनेच कार चालवायला सांगितली होती. त्या अपराधगंडाने तो मानसिक अस्थिर झाला आणि सिद्धार्थचं नाव वापरून ते कार्ड छापलं. जणू तो त्याला पुन्हा जिवंत करतोय असं त्याला वाटलं. राजीव उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल झाला. शरदकाका आणि सुमनताईने त्याला माफ केलं. एक वर्षानंतर त्याच दिवशी, वीस एप्रिल दोन हजार पंचवीस, सुमनताईने पुन्हा त्या दिव्यासमोर हात जोडले. आता त्या कार्डाचं सोनेरी कव्हर त्यांनी फोटो फ्रेममध्ये ठेवलेलं होतं, सिद्धार्थच्या फोटोच्या बाजूला. त्या म्हणाल्या, आपल्या लग्नाचं कार्ड नव्हतं ते, पण ते त्याचं शांतिपत्र होतं. दाराबाहेर वारा हळूच वाहत होता. मोगऱ्याचा सुगंध पुन्हा अंगणात पसरला होता. जणू सिद्धार्थ अजूनही तिथेच होता. आई-वडिलांना सांगत होता, मी हरवलो नाही, फक्त थोडं लांब गेलो आहे. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.